मित्रांनो, तुम्ही बघू शकता मुंबईचे आपले ज्ञानी मामा आणि आज एक चांगले एक ड्रायव्हरसुद्धा आहेत. आज या कराड केसरी या मैदानामध्ये आज एक गाडी पलवली ते आपला कर्जोई प्रसन्न करंजलेकरांचा गुगली आणि समीर शेठ भोईर मोठागाव यांचा भोला. दादा, कशी गाडी पलवली आज?
चांगली गाडी पळाली, चांगली पळाली बी.
काय सांगाल अनुभव?
आणि मग काय, आता नेहमीप्रमाणे गाडी पळवतो, ती माहीत होती की गाडी चांगलीच पळाली इथं आलं तरी. हां,
आणि इकडं या तीन फेऱ्यामध्ये पहिल्यांदाच पलवली का?
पहिल्यांदाच पहिल्यांदाच दोघांना बी प- पहिल्यांदाच ही गाडी पळाली.
म्हणजे साताऱ्या भागामध्ये पहिल्यांदाच पलवली ही गाडी पण पहिल्यांदाच पळाली. आणि तुम्ही पण साताऱ्या भागा याच्या आधी पलवले का?
नाही, मी पळवलेलं पहिला गेल्या वर्षी. हां, गेल्या वर्षी पळवलं.
गाडी कशी पळाली गुगली आणि भोलाची?
एकदम मस्त पळाली.
काटाखेरी लढत होती त्याच्यामध्ये आणि सप्त हिंदकेसरी भारत,
टाटा भारत होता ना काय अंगावर भारत होता. तर आपलाच बैल आहे दोन हजार उत्तम शेटचा.
तो पण आपलाच मुंबईचा बैल आहे.
हो.
आणि गाडी आपली जेव्हा गटाला बसली तेव्हा खरोखर एक मुंबईची गाडी दिसली, भोला आणि गुगली ही गाडी त्या दिवशी पण आपल्याला पाहायला मिळालीच ती.
पिसा हां
मथुर आणि पिसाऱ्याच्या फाट्यामध्ये ती गाडी जमलेली, ती काही कारणास्तव कॅन्सल झाली. पण आज नक्की ज्या गाडीने एक या सातारा परिसरामध्ये पण धुमाकूळ घातला,
घातलाच सा आशा होती का काहीतरी करूया आज या मैदानात एवढ्या मोठ्याला झालं असतं.
काहीतरी झालं असतं. आणि दुर्भाग्य की पाऊस आला, <laughs> नशीब ते देवाची देणगी आहे ते आता.
आता नशीब, हा, त्याचं काय नशीब हां, त्याला कोण रोखू शकतो?
आणि उद्या मला तर वाटतं सेमी आणि फायनल उद्या, तर काय
फायनल होणार. बघू आता उद्याचं नशीब काय घेतात आपले.
थांबणार आहेत ना?
आता थांबणार आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि आपल्या मुंबईसाठी एक नवीन काहीतरी घेऊन या तुम्ही, एक नंबर गुगली आणि भोला ही गाडी एक नंबरमध्ये करून घेऊन या.
हो, thank you.
चालेल चालेल, शुभेच्छा.